नमस्कार मित्रांनो, एम आर जी फार्मिंगमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आलेलो आहे आपल्या वावरामध्ये. हे बघा, आज तुम्हाला मी जवळपास दोनशे ते तीनशे ग्राम झालेले पेरू दाखवून राहिलो. आज एका झाडाला जवळपास चार ते पाच पेरू ठेवले होते मी. मी तुम्हाला मागच्या वेळेस जे फोम लावले होते, फोम कशासाठी लावतो मी तुम्हाला दाखवलं होतं. त्याच फोमचा रिझल्ट आज तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे बघा, आज इथं जवळपास पाच जांब, चार जांब दिसून, चार पेरू दिसून राहिले तुम्हाला. जवळपास हे पेरू दोनशे ते अडीचशे ग्रामचे पेरू आहे. आज मी तुम्हाला पूर्ण काढून दाखवेल मित्रांनो. हे बघा, याची क्वालिटी बघा, याची शायनिंग बघा. ह्या भाताच्या शेतीमध्ये केलेला प्रयोग आहे पहिल्यांदा. बल्लारशाह ता चंद्रपूर डिस्ट्रिक्ट, तालुका बल्लारपूर, ग्राम मानोरा इथे भाताची शेती मोड मोडून केलेला प्रयोग. हे बघा, जवळपास दोनशे ग्रामचा पेरू आहे हा मित्रांनो. बघा हा पेरू, आणखी बघा, आपण पेरू तुम्हाला तोडून दाखवतो मित्रांनो. मित्रांनो प्लीज करून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जे जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला भाताच्या शेतीमधले पाहावयास मिळणार. एम आर जी फार्मिंग इथे प्युअर ऑर्गॅनिक पेरू आहे मित्रांनो. याच्यात कोणताच केमिकलचा यूज केलेला नाही आहे आम्ही. पूर्ण गाईचं गोमूत्र, गूळ, बेसन, जे ऑर्गॅनिक कर्व आहे तेच याला आम्ही प्रोव्हाइड करतो. हे बघा मित्रांनो, भाताच्या शेतीमध्ये हा इतके छान पेरू होऊ शकते तर इतर शेतीमध्ये काऊन नाही होऊ शकत. फक्त विदर्भातच नाही मित्रांनो, आज तुम्हाला चंद्रपूर तपत्या उन्हामध्ये या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पण तुम्हाला हे पेरू पाहावयास मिळून राहिले आहे. हे बघा, जवळपास अडीचशे ते तीनशे एक पावच पेरू आहे हा. आज आमच्या शेतीमध्ये आठ महिन्याचं झाड आहे हा. पिंक तायवान व्हेरायटी आहे. बघा मित्रांनो, आणखी बघा, आज मी हे तोडणार आहे. परिपक्व झालेले आहे आता.
याची टेस्ट आणखी काश्मीर ॲपलची टेस्ट हे सारखेच आहे. हा पेरू आंबट गोड आहे मित्रांनो खायसाठी, कारण की याला ऑर्गॅनिक फर्टिलायझर दिलेला आहे माझ्या वडिलांनी. मित्रांनो, मी वणीला राहून जॉब करून हे शेती पाहून राहिलो. त्याच्यासोबत माझे वडील, माझा भाऊ हे पण शेती सांभाळून राहिले. आज नवीन प्रयोग करून राहिलो आम्ही मित्रांनो. हे बघा, हा पिंक तैवान पेरू, फोम लावलेलं पेरू पाहिजे, याची शायनिंग बघा मित्रांनो. हे बघा, याची शायनिंग बघा मित्रांनो. या शेतीमध्ये आम्ही आंब्याचे पण झाडं लावलेले आहे. त्या आंब्याच्या झाडाला जवळपास अडीच ते तीन दोन वर्ष होऊन गेलेले आहे. पाहू यावर्षी त्याला मोहर येऊ शकतो. हाईट जवळपास पाच ते सहा फूट झालेले आहे. ते पण प्रयोग करून पाहून राहिलो. त्याची पण क्वालिटी छान आहे मित्रांनो त्या झाडाची. यावर्षी शक्यता आहे मोहर यायच्या, आणखी फळं लागायचे, बघू. हे बघा मित्रांनो, झाडावरचे चार पेरू तोडलेले आहे मी. एक, दोन, तीन, चार. जवळपास आठ महिन्याच्या झाडाला पहिल्यांदा मी फक्त चार पेरू ठेवले होते. बाकीचे मी तोडून फेकले, कारण की झाडाची हाईट तितकी जशी आहे तितकी झालेली नाही, कारण की पेरू वजनदार असल्यामुळे झाडाला डॅमेज करू शकते. म्हणून मी यावेळेस चार पेरू घेतले. पुढच्या वेळेस आणखी याला कटिंग करून मी जवळपास याच्यामध्ये पाच किलोपर्यंत पेरू घे येण्याची शक्यता आहे. बघू मित्रांनो पुढच्या वेळेस. आता परत जानेवारीमध्ये, फरवरी ते मार्चमध्ये याची कटिंग करून आणखी याच्यावर ब्रँचेस डेव्हलप होऊन कडी येण्यासाठी सुरुवात होणार मित्रांनो. हे बघा, प्लीज करून मित्रांनो, नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी एम I G फार्मिंगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आणखी आपल्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.